तर आपण एक व्हिडिओ टाकला होता परवा दिवशी, पिकॉक डिझाईनचा व्हिडिओ होता. तर त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की यामध्ये तुम्हाला काय अवघड वाटतं ते मला सांगा, मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवेल. तर तुम्ही सगळ्यांच्या खूप जास्त कमेंट होत्या की ताई आम्हाला सिल्क थ्रेड अवघड जातो, तर त्यासाठी मी आज तुम्हाला सिल्क थ्रेड सांगते. तर हा बघू शकता सिल्क थ्रेड घेतला आहे मी. तुम्ही प्रॅक्टिससाठी कुठल्याही कलरचा घेऊ शकता. हा मी अर्धा यूज केलेला आहे आणि अर्धा आहे. तर इथं बघू शकता, तर इथं मी आपण जे स्लीव्जला एक्स्ट्राचं कापड जोडतो, इथं मी वर्क करते एका ब्लाऊजला. हे वर्क आता कंप्लीट झालेलं आहे, इथं तुम्हाला दिसत पण असेल. तर याचा देखील व्हिडिओ चॅनलवरती लवकर येणार आहे, तो पण तुम्ही नक्कीच पहा. याचं मेजरमेंट वगैरे किती घेतलं, कुठं कोणते मनी वगैरे किती नंबरचे यूज केले, हे सगळं मी तिथं डिटेल्समध्ये सांगणार आहे. तर इथं मी काय करते आता, तर हे साईडचं कापड आहे ना, याच्यावरती मी तुम्हाला करून दाखवते, कारण आपल्याला फक्त करून दाखवायचं आहे. तर त्यासाठी इथं बघू शकता मी हा सिल्क थ्रेड घेतलेला आहे आणि घेताना आपल्याला हा जो थ्रेड आहे हा डबल करून घ्यायचा असतो, परंतु आपण प्रॅक्टिससाठी दोन थ्रेडची काही गरज नसते, म्हणजे नाही का प्रॅक्टिस करायची आपल्याला, तर आपल्याला एकच थ्रेड आणला आहे आपण आणि आता याला डबल करायचे. तर त्यासाठी काय करायचं, तुम्हाला हे असं एक काही पण घ्यायचं आहे, तुम्ही काही पण घेऊ शकता. मी हा जरी थ्रेड घेतला आहे आणि असं जस्ट राऊंड राऊंड करून घ्यायचं. तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढा तुम्ही इथं राऊंड करून घेऊ शकता, कारण की दोन थ्रेड घेऊन येण्यापेक्षा आणि त्यात इन्व्हेस्ट करत बसण्यापेक्षा एक सिल्क थ्रेड घ्यायचा आणि त्याला असं राऊंड करायचं. हे असं केलं आहे मी असं. आता हे इथपर्यंत झालं आहे. आता आपला हा थ्रेड आहे ना तो असा आहे, इथं जॉईंट आहे, म्हणजे सॉरी एकच आहे हा. तर याला काय करते मी इथं हे पाहू शकता, हे अशा प्रकारे धरतीये आणि आता हे दोन झालेले आहेत, दोन्ही साईडचे गुंडाळून मी दोन केलेले आहेत. तर आता मी काय केलं, हे सिल्कचे जे थ्रेड आहेत ना, हे वाले, हा वाला सिल्क थ्रेड, तर हे याच्या खाली ठेवून दिलेले आहेत. इथं तुम्हाला दिसत असेल मी बरोबर इथं खाली ठेवून दिले आहेत रिंगच्या खाली. आणि त्यानंतर इथं मी जे इथं बघू शकता हा जो थ्रेड आहे आपला डबल, इथं डबल केला आहे आपण, तर याला मी आता वरती काठ मारून देते. सिम्पल असं आपण जसं याचं जरी थ्रेडचं वर्क करतो ना तर तसंच इथं बघू शकता मी गाठ मारलेली आहे. त्यानंतर हा जो थ्रेड आहे तर तुम्हाला तो असा ह्या दोन्ही बोटांमध्ये धरायचा आहे, हे मधलं बोट आणि अंगठा याच्यामध्ये पकडून ठेवायची ही गाठ आपल्याला, आणि ह्या बोटावरून असं फिरवून घ्यायचं आहे. आणि परत हा थ्रेड देखील इथंच तुम्हाला असा ह्या बोटांच्या मध्ये असा पकडायचा आहे. ह्या प्रकारे मी पकडलं आहे असं, आणि हा जो थ्रेड आहे तर तो आपला इथं खाली आपण ठेवून दिलेला आहे. आणि हे दोन थ्रेड आहेत, इथं दिसत पण असेल तुम्हाला. तर हे बघू शकता हे असं पकडलेलं आहे मी, परत समजलं नसेल तर सांगते. हे मधलं बोट घेतलं आहे आणि अंगठा याच्यामध्ये ही गाठ ठेवली आहे आणि ह्या बोटाला असं राऊंड करून घेतला आहे. आणि त्यानंतर मग इथं परत हा धागा याच्यामध्ये धरलेला आहे. तर ही घेतली मी सुई, तर ही सुई जी आहे तर ही तुलिप कंपनीची सुई आहे. हिचा नंबर जो आहे ना तर तो 13 0.55 असा नंबर आहे. 13 0.55 असा नंबर आहे. ही सिल्क थ्रेडची सुई आहे, डबल थ्रेडची. तर मी इथं तुम्हाला वर्क करून दाखवते. तर इथं वर्क करताना काय करायचे, तुम्ही काय लक्षात ठेवायचे, मी बसलेली आहे ह्या साईडला आता. तर तुम्ही ज्यावेळेस नवीन वर्क शिकता तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचे, असा वाकडा तिकडा कुठं पण सिल्क थ्रेडचा स्टिचेस घेत जायचा नाही आहे. तर इथं तुम्हाला काय करायचं आहे, सरळ तुमच्याकडे घेता यायचं आहे. तर आता मी तुम्हाला इथं पटकन आखून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल पटकन. तर इथं बघू शकता मी बसलेली साईड जी आहे तर ती ही आहे. मी ह्या साईडला बसलेली आहे, माझा हात इकडे येतोय तर ह्या साईडला आहे. तर मी इथं काय करणार, एक अशी सरळ रेष ओढून घेणार. तर तुम्ही काय करणार, ज्यावेळेस वर्क शिकताय तुम्ही सिल्क थ्रेडचं त्यावेळेस तुम्हाला इकडं पण जायचं नाही आहे आणि असं आडवं तिडवं इकडं वाकडं तिकडं जायचं नाही, कारण की आपण सध्या शिकतोय. तर त्यामुळे शिकताना काय करायचं, वर ह्या साईडनं आपल्या साईडकडे यायचं. आपण ज्या साईडला बसलो आहे ना त्या साईडला असं खाली वर्क करत यायचं, जेणेकरून तुमचा जो धागा असतो ना, तुमचा जो स्टिचेस असतात ना तर त्या प्रॉपर बसतात आणि तुम्हाला एकदा चांगली प्रॅक्टिस झाली की मग तुम्ही कसं पण करू शकता. तर त्यासाठी ही आणि अशा प्रकारे मी इथं धागा धरून ठेवलेला आहे. हा हात मी खालून घेते. जसं आपण जरी थ्रेडनं स्टिच घेतो सेम त्याच प्रकारे घ्यायचं आहे. आणि हे बघू शकता, हे असं बरोबर आल्हारवरती घेतला आहे मी हा धागा. इथं गाठ आपली पॅक झाली आहे. आता इथं उलट्या साईडला जाते मी. इथे एक स्टिच घेतला मी एकदम छोटासा, हे बघू शकता. आणि वरती काढताना मी एकदम हळू आल्हार धागे काढतीये. त्यानंतर खालचे धागे ओढून घेतले, परत इथं मी खाली सुई टाकली, खालचे दोन धागे राऊंड केले आणि परत इथं सुई वरती काढली. तर इथं तुम्हाला पाहायचं आहे की इथं बघू शकता मी हे धागे वरती काढतीये, तर हे किती असे आल्हाररित्या निघतायत माझे. हे बघू शकता मी खालचा हात सोडून दिला आहे, एकदम आल्हाररित्या निघतायत. हे असे दोन धागे होत आहेत. तर इथं तुम्हाला काय करायचं आहे, सिल्क थ्रेड हा खूप नाजूक असतो, तो एक म्हणजे थोडंसं हे झालं तरी पण तुटू शकतो, त्यामुळे तुम्हाला एकदम नाजूकरित्या करायचं आहे. इथं बघू शकता मी परत घेतलं आहे, परत एक स्टिच घेते. अशा प्रकारे मी धागे काढले तरी पण ते व्यवस्थित निघत आहेत. आणि जरी थोडाफार सुईला हे करून गुंता झालाच तरी देखील तुम्हाला एकदम हळू करायचं आहे, कारण की सुरुवातीला सिल्क थ्रेड हा खूप दिवस जमत नाही, याला खूप जास्त प्रॅक्टिस लागते तेव्हा सिल्क थ्रेड येतो. आणि त्यामुळे त्यानंतर काय होतं, सिल्क थ्रेडमध्ये सुईमध्ये धागा तुटतो किंवा धागा गुंततो. अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, खूप नाजूकरित्या हँडल करायचे, कारण सिल्क थ्रेड हा खूप नाजूक असतो, तो लगेच तुटतो, लगेच बुरबुडा होतो. त्यासाठी तुम्हाला इथे चिडचिड होऊ द्यायची नाही आहे स्वतःची, कारण की सिल्क थ्रेड हा तुम्ही जरी पाहत असल्या व्हिडिओमध्ये की मी चांगल्या प्रकारे करते किंवा अजून कोणी कोणाचे व्हिडिओ पाहिले ते पण किती फास्ट करतात, तुम्हाला जमत नाही, तर यासाठी विषय काय असतो की त्यांनी तेवढी प्रॅक्टिस केली असते. सुरुवातीला मला तर वाटतच नव्हतं मला सिल्क थ्रेड येईल, इथपासून मी प्रॅक्टिस केली होती. तर आज तुम्ही माझी फिनिशिंग बघू शकता, मी कितीही पटापटा केलं तरी देखील काहीच प्रॉब्लेम येत नाही आहे. इथं बघू शकता मधल्यामध्ये मी असं जर वाटलं ना आपल्याला की इथं सिल्क थ्रेड जो आहे तर तो बुरबडतोय किंवा वरती काढायचा आहे आपल्याला, तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, हा जो आहे ना तर तो इथं बघू शकता मी स्टिचेस घेते आहे. तर हा तुम्हाला ह्या टोकानं वडून वरती काढायचा नाही आहे, तर ही सुई जी आहे तर ती ही अशी पुढं घ्यायची आणि त्यानंतर हा असा वरती काढायचा आहे, कारण की टोकानं काढला तर तो लगेच बुरबडतो, त्यापेक्षा थोडी सुई पुढं घ्यायची आणि त्यानंतर असा ओढायचा ज्याने तो बुरबडत नाही. तर इथं बघू शकता आपण अशा प्रकारे पूर्ण जे आहे तर ते स्टिचेस इथं घेऊ शकतो. आणि सर्व प्रथम सिल्क थ्रेडमध्ये तुम्हाला हे चेन स्टिच शिकणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर चेन स्टिच व्यवस्थित आलं तर तुम्हाला बाकीचं वर्क येतच. त्यासाठी तुमचा चेन स्टिच जो आहे ना तर तो परफेक्ट फिनिशिंगमध्ये आला पाहिजे. यासाठी तुम्हाला खूप जास्त प्रॅक्टिस करावी लागते. हा एकच पर्याय आहे चेन स्टिचवरती. आणि सुरुवातीला फक्त इथं एकच लक्ष ठेवायचं की ही जी लाईन आहे तर ती वरतून आपल्या साईडला घेऊन यायची आहे, अशी पण जायची नाही आडवी पण जायची नाही, जेणेकरून धागा तुटत नाही खूप वेळेस आणि एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये अशी चेन स्टिच तुमची येते. आता इथं आपण लॉक करून घेणार आहोत. तर इथं बघू शकता हे असं दोन थ्रेड मी वरती काढून घेतलेले आहेत. हे जसं आपण जरी थ्रेडला लॉक करतो सेम ते तसंच इथं देखील लॉक करणार आहोत. हे दोन थ्रेड मी असे वरती काढून घेतलेले आहेत. याच्या शेजारी एकदम स्टिच टाकते. खालच्या साईडला सुईला राऊंड करून अशा प्रकारे मी धागे वरती काढून घेतलेले आहेत. एकदम अल्हाररित्या काढायचे आहेत हे. इथं जरी थोडेफार बुरबडल्यासारखे वाटले तरी पण एकदम हळूच करायचं, खूप जास्त हे करत बसायचं नाही. इथं बघू शकता. आणि त्यानंतर इथं याला असं एक पीळ घ्यायचा आणि हे धागे जे दोन पहिले होते तर ते सुईच्या टोकामध्ये गुंतवून घ्यायचे. माझं पण निसटलं आहे, असं काय नसतं, ते थोडंफार होतं. आणि त्यानंतर मी परत गुंतवले आणि परत हे ओढून घेतले. जसं आपण जरी थ्रेडची किंवा तुम्ही ज्यावेळी शुगर बीट्स टाकता त्या धाग्याची जशी गाठ मारता तशीच इथं पण मारून द्यायची. फक्त इथं दोन थ्रेड असतात आणि हा थ्रेड थोडा नाजूक असतो, त्यामुळं थोडंसं नाजूकरित्या करावं लागतं. फक्त प्रॉब्लेम एवढाच असतो. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि सिल्क थ्रेडचे अजून वेगवेगळे प्रकार शिकायचे असतील ते पण कमेंट करून सांगा, कोणता प्रॉब्लेम देतो तुम्हाला. तर चला मग इथपर्यंत व्हिडिओ एंड करते. Bye bye.